ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar News channel subscribe करा.
मी रोहिदास नानासू जगताप, मी शेती करतो.
किती शेती आहे?
10 एकर.
परवडते का? पाणी आहे का?
पाणी आता पुरंदर उपसाचं, पण नदीला आल्यावर तर डाळिंबे, टोमॅटो, डाळिंब 2 एकर.
सध्या पाणी आहे. काय काय केलं शेतात? किती डाळिंब? 2 एकर. भाव आहे का? मागच्या वर्षीची काय परिस्थिती?
नाही बाजार. ही सरकार आल्यापासून डाळिंबाला बाजार नाही.
बाजार नाही.
ही यांनी डाळिंब निर्यात वगैरे बंद करून टाकली आहे सरकार आल्यापासून.
बर.
त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं फार
मग शेती डाळिंब बी परवडत नाही का?
नाही परवडत डाळिंब आता. आता त्याचा औषधाचा खर्च ते परवडत नाही सगळ्या गोष्टी.
शेती तोट्यात आहे मग.
हां, तोट्यात शेती ह्यांची. हे सरकार आल्यापासून यांनी कांदा आयात केला, कांद्याला बाजार नाही.
बर.
कांद्याचं तर म्हणजे तो काढणीचा आणि याचाच खर्च निघाला नाही.
तोट्यात गेली शेती.
तोट्यात तोट्यात.
आणखी काय सांगायचं?
काय नाही इथं. आणि इथं शेतकऱ्यांचं हेच दुखणं की शेतीमालाला बाजारभाव हा आहेत की काही.
शेतकऱ्यांचं काय दुसरं दुःख नाही? गाई म्हशी आहेत का काय तुमच्या? किती दूध आहे?
दूध असतं 10 लिटर.
10 लिटर. डेअरीत घालता. काय भाव मिळतो?
काय 15, 16, 18 नाही बरोबर.
परवडत नाही. म्हणजे दुधाचा धंदाही तोट्यात, शेती बी
दुधाचा धंदाही त्यांनी अनुदान डिक्लेअर केलं 5 रुपये, अजून काही शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचलं.
मिळाले नाही. ताई, नाव सांगा.
नमस्ते, मी वनिता किरण जगताप, माजी सरपंच बेलसर.
सरपंच म्हणून तुम्ही काम केलंय, महिलांना संधी मिळालेली आहे.
हो, केलेलं आहे. हो, मिळाली.
या परिसरातल्या महिलांना रोजगार काय आहे?
रोजगार शेतीच आहे इथे.
शेतीमध्येच जावं लागतं.
हो, शेतीमध्ये जावं लागतं.
मग महिलांसाठी दुसरा काय रोजगार नाही?
नाही नाही, MIDC आहे, ज्या महिलांना शक्य होतं, पण इथे कसं 8 महिने पाऊस, बागायत शेती, टोमॅटो हे पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. त्यामुळं गावात बाहेरची महिला मंडळ गावात कामासाठी येतात, म्हणजे रोजगार भेटतो. बाहेरची महिला येतात, त्यामुळं गावात रोजगार आहे.
सुप्रियाताईंनी तुम्हाला काय मदत केली का ग्रामपंचायतीत महिला सरपंच म्हणून?
सुप्रियाताईंनी आम्ही शाळेला सायकल वाटप केलेलं आहे. वयोश्री योजना आशांच्या माध्यमातून.
तुम्ही कधी होता सरपंच?
आत्ता 10 महिने म्हणजे वर्षापूर्वी.
म्हणजे आता नवीन सरपंच, आता सदस्य आहात होय. बर.
हो, सदस्य आहे.
सायकल वाटप आणि वयोश्री योजना केली,
वयोश्री योजना दिली, व्हीलचेअर दिल्यात आणि अपंगांसाठी एक गाडी दिलेली आहे, स्कूटर. म्हणजे कामं आहेत ताई.
लाभ तुम्हाला दिलाय डायरेक्ट.
हो, दिलेलं आहे, दिलेलं आहे. धन्यवाद.
बोला.
नाव सांगा.
माझं नाव धीरज दिलीप जगताप.
काय परिस्थिती, विकास कामं या गावात काय चालल्यात, कोण करतंय?
आता बेलसरमध्ये जर या चालू 5 वर्षाबद्दल आता बोलायचं झालं तर माजी सरपंच निलेशराव असतील, उपसरपंच संतोषराव असतील, माजी सरपंच वनिता वहिनींनी त्यांच्या मुलाखती दिल्या, परंतु बापूरावनी पण दिली.
आता जर या 5 वर्षाच्या विकासाबद्दल बोलायचं झालं तर खासदार आणि आमदार यांच्याशी जर कम्पेअर करता तर तिथपर्यंत आत्ता बोलताना निलेशरावच्या बोलण्यातून आलं की 10 लाख रुपये सुप्रियाताईंचा फंड आला, पण माझ्या तर अजून कुठं ज्ञानात भर नाही पडली की सुप्रियाताईंचा कुठला फंड आला, कारण त्यांची टर्म आता संपलेली आहे आणि ह्या 5 वर्षात सुप्रियाताईंचा कुठलाही 1 रुपयाचा निधी ह्या 5 वर्षात आलेला नाही, किंवा जर आला असेल तर अजून खर्ची झालेला नाही, अजून खर्ची झालेला नाही, त्यांची तर मुदत संपलेली आहे, त्यांची मुदत संपलेली आहे.
नाही नाही, 10 लाख रुपये निधी आलेला आहे मागासवर्गीय वस्तीमध्ये. खर्ची नाही झालेला, खर्ची नाही झालेला पण आलेला आहे.
आता याचा अर्थ असा होतो की त्याचा 1 रुपयाचा हा मुदत संपायच्यात आला पण तो खर्ची झालेला नाही.
त्याने मुदत संपायच्या आतच आलाय.
याचा अर्थ असा होतो की ह्या 5 वर्षात खासदार म्हणून सुप्रियाताईंचा कुठलाही 1 रुपयाचा निधी नाही आहे. तसं जर कम्पेअर करता या तालुक्याचे आमदार आणि महाराष्ट्राचे मंत्री विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून बेलसरमध्ये करोडो रुपयाची कामं झालेली आहेत, चालू आहेत. ती सांगायचं झालं तर आत्ता जो आपला बेलसर फाटा ते उरुळी कांचनचा जो रस्ता आहे त्याला 55 कोटी रुपये मंजूर करून त्याची वर्क ऑर्डर होऊन थोडासा त्या कामामध्ये डिले झाला, परंतु ते काम आता या ठिकाणी चालू झालेले आहे. ते 55 कोटीचं काम असेल. या ठिकाणी कोथळे चौकातून खाली जाणारा 44 लक्ष रुपयाचा रस्ता तो पूर्णपणे झालेला आहे. आत्ता जसं यांनी निलेशरावांनी सांगितलं की या ठिकाणी आपल्या बुधेमळ्यामध्ये नाही पांढरेमळ्यामध्ये एक बंधारा जो झाला 1 कोटी रुपयाचा, तो त्या काळामध्ये सारिकाताई इंगळे जिल्हा परिषद सदस्य होत्या, त्यावेळेस त्याला 50 लक्ष रुपयाची मंजुरी होती, परंतु जिल्हा परिषदचं बजेट तेवढं पूर्ण नसल्यामुळं मी त्या गोष्टीचा साक्षीदार आहे की सारिकाताई इंगळे स्वतः बापूंच्याकडे आल्या होत्या. त्या काळात बापू मंत्री होते, वरचं 50 लाख रुपयाचं रिकमेंडेशन बापूंनी त्या काळामध्ये त्या बंधाऱ्याला दिलं. त्या माध्यमातून मी तेही मान्य करतो की त्या काळात सारिकाताईंचं योगदान असेल, बापूंचं योगदान असेल, तो बंधारा पूर्ण झाला, त्याचाही फायदा झाला.
निधी जिल्हा परिषदचाच होता.
दुसरा भाग की बेलसरचा आमचा 25% भाग पुरंदर उपशावरती जो आहे की गेल्या 2 वर्षापासून जे पूर्वी आम्हाला तिथं 7.5 लाख रुपये भरायला लागायचे, आमचे माजी सरपंच हनुमंतराव आहेत, बाळासाहेब आहेत, ते सांगतात की आम्हाला पुरंदर उपशाचं पाणी मिळतं. ते लोकं साक्षीला आहेत की गेले 2 वर्षापासून आम्ही बापूंच्याकडून जाऊन त्या ठिकाणी पुरंदर उपशाचं पाण्याचा आम्हाला जो पारगावपासून जो होणारा तोटा आहे तो या ठिकाणी आम्ही भरून काढतोय.
खरंय काय?
हां, त्या ठिकाणी भरून काढतोय. आणि सर्वात महत्त्वाचं, पूर्वी आम्हाला 7.5 लाख रुपये तो बंधारा भरायला लागायचे, तो आता 1.5 लक्ष रुपयामध्ये भरतोय. आणि ज्या ज्या वेळेस आम्हाला पाणी हवं आहे, 10-5 दिवस मागं पुढं होते, लाईटीच्या अडचणी, पाईपलाईनच्या अडचणी, त्या माध्यमातून 19% बापूंनी जो या ठिकाणी त्याला आता म्हणजे 19%मध्ये जे पाणी मिळवत आहेत त्यामुळे बेलसरलाही थोडाफार प्रमाणात 25% भागालाही त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होतोय. शिवाय गावामध्ये आता हा जो आपण ज्या रस्त्यावर उभा आहे, गेल्या वर्षी बापूंच्या माध्यमातून हा 14 लक्ष रुपयाचा रस्ता झाला, भवानी माता मंदिरचा रस्ता असेल तो 6 लक्ष रुपयाचा पूर्ण झाला, बुधेमळ्यामध्ये 10 लक्ष रुपयाचा रस्ता पूर्ण झाला. आणि आता ज्या कामांच्या वर्क ऑर्डर झालेले आहेत ते साधारण 1 ते 1.25 कोटीची कामं आहेत. त्याच्यामध्ये धबधबीचा रस्ता असेल त्याला 10 लक्ष रुपये, मारत्या वस्तीचा रस्ता असेल 20 लक्ष रुपये, बेलसर ग्रामपंचायत बांधण्यासाठी 20 लक्ष रुपये, प्लस अतुल मस्के सभापती असताना बाळासाहेब ठाकरे ग्राम सचिवालय जी योजना आली त्याच्यामधून आपण 12 लक्ष रुपये बेलसरला मंजूर करून घेतलेले आहेत. त्या काळात वनिता वहिनी सरपंच होत्या, त्यांनी एक सांगायचं विसरले असतील त्या काळात ग्रामपंचायतीला तेही 12 लक्ष रुपये आपल्याला आले. कदम वस्तीसारखी जी छोटी वस्ती आहे तिला जायची अवस्था अवघड आहे, हायवेच्या जवळ आहे, त्यांना 10 लक्ष रुपये आले. नारेच्या मळ्यामध्ये आता या ठिकाणी DPDCच्या माध्यमातून 25 लक्ष रुपयाचा साखव पूर्ण होत आहे. नारेच्या मळ्याला 5 लाख रुपयाचा आता रस्ताही परत टाकलेला आहे. आणि साधारण 3 बंधारे, आपले वसंत बंधारे असतात छोटे, ते आता 1 कोटी रुपयाचे पूर्ण होऊन लोकार्पणही त्याचं झालेलं आहे. अशी जवळजवळ करोडो रुपयाची कामं. आणि आता विद्यमान उपसरपंचांनी सांगितलं की आम्ही बेलसरला पिण्याचं पाणी हे नाझरे धरणातून आणतो. नाझरे धरणामध्ये आत्ता साठा तुमच्याही माहितीप्रमाणे मायनसमध्ये, परंतु सर ग्रामपंचायतीचं पत्र घेऊन बापूंच्याकडे गेलो, विशेष बाब परमिशन घेऊन बेलसरला पिण्याचं पाणी नाही आहे, जे आम्हाला ह्याचं पाणी येतं, आपल्या पिलानवाडीचं पाणी येतं, त्या पिलानवाडीचं पाणी पुरत नाही, शेवट गाव बेलसर आहे, कमी पडतं म्हणून बापूंचं रिमार्क घेऊन विशेष बाब म्हणून त्याला मंजुरी घेऊन ते पाणी आज आपल्याला बेलसर गावाला आम्हाला येते. त्याच्या जीवावर आमचा आता पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न मिटलेला आहे. आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 2 फिल्टर प्लांट आहेत, चांगल्या प्रकारे ते चालू आहे. ग्रामपंचायती या ठिकाणी चांगलं काम करते. अशा प्रकारे करोड रुपयाची सांगण्यासारखी ह्या 5 वर्षात कामं बापूंच्या माध्यमातून झाली. त्यामुळं त्या पटीत विचार करता की सुप्रियाताईंच्याकडून त्या पद्धतीने बेलसरला विकास निधी काहीही आलेला नाही.
बेलसर गावात किती मतदान आहे?
बेलसर गावामध्ये साधारण 3100 मतदान आहे आता.
काय कसं विभागणी होईल, काय अंदाज आहे तुमचा?
आता थोडंसं मागं थोडासा फ्लॅशबॅक घेता 2009 साली ज्यावेळेस या ठिकाणी मला वाटतं उमेदवार मी सुद्धा विसरलो, भाजपच्या नाही 2009 साली सांगतोय, हां, कांताताई नलावडे होत्या.
जानकरांचा. बरं, 9 हां,
त्या काळातही बेलसर हे अतिशय सुज्ञ गाव आहे, तालुक्यामध्ये त्याची ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली लढाई या ठिकाणी झालेली आणि ती जिंकलेली आहे. असे शूरवीरांचं गाव आणि बुद्धिवंतांचं गाव म्हणून ओळखलं जातं. त्या काळातही कांता नलावडे अननोन असताना सुद्धा सुप्रियाताईंपेक्षा 400-500चं लीड त्यांना होतं.
खरं आहे का सरपंच हे?
त्यानंतर आकडेवारी आहे.
बरोबर.
त्यानंतर गेल्या वर्षी महादेवजी जानकर होते, जरी त्यांना शिवसेना भाजपचा त्या काळात पाठिंबा असला परंतु त्यांचं चिन्ह वेगळं होतं, तरीही बेलसरमध्ये त्यांना 1150 मतदान झालं आणि 450 मतदान त्यावेळेस सुप्रियाताईंना झालं.
एवढं मोठं लीड होतं मागच्या वेळेस.
100% माहिती अधिकारात तुम्ही बघू शकता. 100% यावेळेसही तशाच प्रकारचे आकडे राहण्याची शक्यता आहे. चांगल्या प्रकारे मतदान कांचनताईला होईल. सगळ्या भागामध्ये मी स्वतः एक सेनेचा कार्यकर्ता असल्यामुळे फिरतोय, चांगल्या प्रकारे तालुक्यामध्ये रिस्पॉन्स आहे. 100% परिवर्तनाची लाट आहे आणि त्या पद्धतीने परिवर्तन होईल असं मला वाटतं.
धन्यवाद.
मी हनुमंत जगताप, माजी सरपंच बेलसर. माझा व्यवसाय शेती.
शेती किती आहे?
शेती एकत्र 55 20 एकर शेती.
काय काय केलं?
शेतीत ऊस आहे, कांदा, टोमॅटो, डाळिंब, बहुविध पीक आहे.
ऊस कुठं पाठवलं?
ऊस सोमेश्वर.
सोमेश्वर.
हां,
सोमेश्वर कारखाना कोणी संस्थापक कोण आहे त्याचे?
बाबालाल हे मुकुटराव गाजरे.
मुकुटराव.
हां,
काय कारखाना आहे? तुम्हाला किती बाजार भाव दिला?
आता 2775 म्हणजे महाराष्ट्रात एक नंबरचा बाजार दिलेला आहे.
चांगला भाव दिला.
चांगले आहेत.
टोमॅटोची काय परिस्थिती?
टोमॅटोची परिस्थिती इथून मागं चांगली होती, पण हे सरकार आल्यापासून टोमॅटो, कांदा, डाळिंब सगळ्याच वाटोळं झालेलं आहे.
कशालाच भाव नाही.
कशालाच बाजार नाही. ह्यांचं आहे ना, शासनाने आहे ना, एक तर शेतकऱ्यांना आहे ना फ्री हँड द्यावा, हस्तक्षेप करू नये शेतकऱ्यांना, नाही तर कर्जमाफी द्यावं, अनुदान द्यावं.
बर, फ्री हँड म्हणजे काय अपेक्षा आहे तुमची?
फ्री हँड शेतकऱ्याच्या माला तुम्ही उत्पादन झाल्यानंतर त्याच्यात हस्तक्षेप करतात ना, निर्यात बंद,
हां, निर्यातीला परवानगी दिली पाहिजे.
निर्यातीला पण नाही, हस्तक्षेपच केला नाही पाहिजे, फ्री हँडच दिलं पाहिजे.
फ्री हँड बरोबर आहे, अगदी बरोबर. आता या परिसरामध्ये आर्थिक सुधारणा जर करायची असतील, तरुणांच्या हाताला रोजगार मिळायचा असेल,
नाही, आता शेती
शेती हाच मुख्य व्यवसाय,
शेती मुख्य व्यवसाय ना, शेतीलाच व्यवस्थित दिवस आले पाहिजेत ना.
हमी भाव आला पाहिजे.
हमी भावापेक्षा आहे ना फ्री हँड दिला पाहिजे. शेतकऱ्यांनी काय पिकवायचं, काय करायचं, त्याला युरिया मिक्सचर 1200 1400.
हे तुम्ही तुमच्या खासदारांच्या कानावर घातलंय का?
नाही नाही, खासदाराची आता आता विरोधी सरकार आहे ना. नाही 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 नाही, ज्यावेळेस पवारसाहेब कृषी मंत्री होते, आम्ही बोललेलो आहे, त्यावेळेस आम्हाला फायदाच झालेला आहे.
खासदारांच्या कानावर हा विषय घातलाय का? त्यांनी प्रश्न मांडला पाहिजे. कृषी मंत्री असताना त्यांनी हमी भाव कायम करायला पाहिजे होते ना, की टोमॅटो असेल तुम्ही जे म्हणताय तसं.
नाही नाही, पण संपूर्ण नाही नाही, आत्ताच बोलतो ना मी, आत्ताच मागचं गेलं गेलं, आजचं बोला ना.
हां, आजचा हा प्रश्न संसदेत त्यांनी मांडलाय का?
नाही नाही, पण उद्यासाठी आहे ना, उद्यासाठी तर होऊ शकतो ना.
अहो, सुप्रियाताई खासदार आहेत तुमच्या, त्यांनी त्यांना कुठं पाठवलं आपण निवडून?
हां, नाही नाही, पण आता शासनाचं धोरण कोण ठरवतंय? विरोधी पक्ष का शासन?
अहो, प्रश्न तर मांडला, तुम्ही आता कसं बोलताय?
ना तसंच बोलतो ना.
तुम्ही बोलताय का ना?
हां, नाही नाही, मांडलेलं आहे ना त्यांनी, मांडलेला आहे विषय, हा विषय मांडलेला आहे ना.
तसं सुप्रियाताई संसदेत बोलायला पाहिजे. हा, मग तेच विचारतो मी, मांडलेलं आहे. आणखी काय करायला पाहिजे शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी पाणी, एक तर ह्याचा विषय, लाईट बिलचा विषय.
हां,
लाईट बिल किती वाढलं आता?
पाणी नसताना लाईट बिल
मोफत लाईट दिली
पाणी नसतं,
फुल येते
पाहिजे,
मोफत नाही नका देऊ ना. योग्य वेळी ना, योग्य वेळी दिवसा लाईट द्यावं, 8-10 तास द्यावं, 24 तासाची पण रात्री रात्री नको.
रात्री अपरात्री लाईट नकोय. आणखी काय सांगता येईल?
नाही तर बस एवढंच सध्या, लाईट आणि पाणी हा दिलं पाहिजे.
लाईट आणि पाणी शेतकऱ्यांना दिलं की शेतकऱ्याचा प्रश्न सुटेल,
हा, आणि शेतकऱ्याच्या मालाला आहे ना
विहिरीत पाणी नाही, लाईट बिल लई येणार.
बाजारभाव मिळाला पाहिजे.
बाजारभाव मिळाला पाहिजे, हस्तक्षेप नाही केला पाहिजे. तुम्ही दूध आयात कर, दूध पावडर आयात करता, सगळं आयात करता ना टायमाला. तुम्ही फक्त शहरी शहरी भाग जपण्यासाठी करताय ना.
आणि विहिरीत
म्हणजे भारतीय जनता पक्ष
हा, आता काय झालंय, आत्ताच परिस्थिती मतदान शहराभोवती एकवटलंय.
बरोबर. हां,
ती भारतीय जनता पार्टीची पॉलिसी. इथं 10 गावं घेतली आणि एक कोपरा घेतला पुण्याचा, तिथं मतदान जास्त आहे, त्यांच्या सोयीसाठी चाललंय सगळं.
शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष आहे.
शेतकऱ्यांना पूर्ण दुर्लक्ष आहे.
विहिरीत पाणी नाही आणि लाईट बिल आहे ते.
बाळासाहेब.
हं?
कैलास जगताप.
बोला, तुमची भूमिका मांडा.
आत्ता सर्व मित्रांच्या मी मुलाखती या ठिकाणी ऐकल्या. फार कळवळा येऊन शेतकऱ्यांच्या विषयी बोलत होते. पाकिस्तानवरून कांदा आणला. 1997 साली नरसिंहराव पंतप्रधान होते. पाकिस्तानबरोबर विशेष नेशांचा करार म्हणजे व्यापारी करार हे त्यांनीच केला होता, म्हणजे काँग्रेस सरकारने केला होता. तो करार असा होता की पाकिस्तान कुठलाही माल पाठवला तर तो आपल्याला घ्यावा लागायचा न मागता. ही माहिती नसलं तर थोडं यांनी माहिती करून घ्यावं. त्याच्यात त्या पाकिस्तान सरकारने कांदा बिंदा पाठवला होता, अजूनसुद्धा भरपूर माल पाठवला होता. पण हे जे आता पुलवामा हमला झाला त्यानंतर मोदी सरकारने हा करार रद्द करून त्यांच्यावर 200% स्टॅम्प ड्युटी लावली. आणि त्यानंतर आता शेतकऱ्यांचं तिकडं जाणारं काही झालं, कांद्याचं उत्पन्न पण खूप प्रमाणात झालं, त्यामुळे नुकसान झालं. निश्चितच शेतकऱ्यांना आता भाव कमी आहे, पण एक 8-9 रुपये कांद्याला भाव पाहिजे होता. पण केलं हे मागच्या सरकारने केलेलं आहे. अजूनसुद्धा यांच्याकडं हे दुधाचं बोलतात 17-18 रुपये दूध मिळतात, त्यांना 2-3 रुपये जादा देता येत नाही का हो गरीब शेतकऱ्यांना भाव? आता दूध संस्था कोणाच्या आहेत? हां, पावडर बनवता, पावडराला रेट नाही म्हणतात.
दर नियंत्रण सरकार करतं.
हे पावडर किती टक्के दुधाची बनवतात? अगदी 30% दुधाची. राहिलेलं दूध 70% हे 44 रुपये रेटने मार्केटमध्ये विकतात. त्याच्यामध्ये सुद्धा भेसळ करतात. शेतकऱ्यांचे जर स्वच्छ आणि चांगले दूध त्या ह्यांनी संघावाल्यांनी जर घातलं ना तर त्याला 35-40 रुपये रेट मिळेल. पण ह्यांचं नाही, हे सगळे भ्रष्टवादीच आहेत आणि तिथंसुद्धा हे शेतकऱ्यांना फसवतातच. आणि आत्ता जे म्हणतात हे की आमच्या गावात तर सुप्रियाताईंनी 5 रुपयाचा निधी दिला नाही या 5 वर्षात. मोठे प्रकल्प म्हणले मोदी सरकारचे तर विमानतळ आणलेलं आहे. हे विमानतळ पूर्ण झाल्यावर निश्चितच हिंजवडीसारखा परिसर हा सुद्धा होईल. दुसरा विषय पाण्याचा राहिला शेतकऱ्यांच्या विषयी, तर गुंजवणीच्या पाण्याचं टेंडर झालेलं आहे. आता येणाऱ्या 3-4 महिन्यात त्याचं उद्घाटन होईल. पण इतके दिवस का राहिले एका सहीवर येणारं? तर भोर आणि वेल्हा इथल्या शेतकऱ्यांनी एक कमिटी स्थापन करून केस केल्या.
ह्या तर आधी पण अडचणी होत्या, ह्या आत्ताच्या नव्हत्या, ह्या आधीच्याच अडचणी आहेत ना.
त्यावेळेस कुणी सांगितलंच नव्हतं.
त्यावेळी तुम्ही म्हणत होता की आम्ही एका सहीवर आणले 95% त्यावेळी पण पूर्ण होतं.
ज्या वेळेस आम्ही पाणी मागितलं त्यावेळेस नाही, अजितदादांनी सांगितलं होतं नाही 1 लिटर पाणी मिळणार नाही. अजितदादांनी सांगितलं होतं ना, बापूंनी सांगितलं पाणी वेळ लागला, त्यात कोर्टात गेल्यावर थोडा वेळ लागतोच ना.
कदाचित बापू मुख्यमंत्री झाल्यावर पाणी येण्याची शक्यता आहे. 95% 2007 साली पूर्ण झालं होतं धरण.
नाही पूर्ण कधी झालं काय झालं, पण तुम्ही केस टाकल्या हे खरं आहे का नाही? आणि दुधाचं आत्ता कोणीतरी सांगितलं सॉरी की 5 रुपये अजून मिळाले नाही.
नाही नाही, मग ह्या तांत्रिक अडचणी हे तुम्ही म्हणले तुम्हीच सहीवर राहिले.
बारामती दूध संघाने त्याच्यावर कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे, 5 रुपयाचे अनुदान मिळणार आहे ना आम्ही घेणार नाही म्हणून.
हां हां,
आणि कोल्हापूरचं मला नाव आठवना, तुम्ही व्हॉट्सअप हे करा, त्याच्यात तुम्हाला कळेल.
गोकुळ. बर,
आणि ह्यावेळेस आमचे जे उमेदवार आहेत, यांचे जे पती आहेत राहुलदादा कुल, हे आरोग्यदूत म्हणून ओळखले जातात पूर्ण.
भारतीय जनता पक्षाची सांगा. हां, उमेदवार?
भारतीय आत्ता ते भारतीय जनता पार्टीचेच आहेत ना.
बोला की. हां,
त्यांनी प्रवेश कुठे केलाय?
कूल कूल.
कुल कुल ताई, कुल.
हां, सगळीकडं कुल कुल वातावरण आहे. त्या विषयात मी तुम्हाला सांगतो, या गावात 1200 ते 1300 मतं हे BJPला पडणार, शिवसेना असेल हां, आणि 600 एक त्यांचे काही 200-250 मतं आहेत आणि काँग्रेस असं एकत्र करून ते वाढतील, 500-600 पर्यंत जातील.
या गावात
पण आम्ही पुरंदरमध्ये आम्ही ह्या तालुक्यात समसमान राहिलो तरी आम्हाला फुरसुंगी, देवाची उरुळी, वडकी, हवेलीमध्ये आम्ही 20 ते 25 हजाराचं लीड सुप्रिया सुळे म्हणजे राष्ट्रवादीवर 100% टाकणार, यात काही वाद नाही.
पुरंदरमध्ये काय परिस्थिती राहील? हवेलीत आणखी काय सांगायचं?
अजून काय विचार? 100% लीड टाकणार. दुसरं काय?
धन्यवाद.
सुप्रिया.
शेती करता, काय परिस्थिती आहे आता तुमच्या गावात?
गावामध्ये परिस्थिती अशी की राष्ट्रवादी काँग्रेस.
राष्ट्रवादी चांगलं आहे, सुप्रियाताईंना मतदान होणार?
हा, मतदान होणार.
तुमचं काय मत आहे?
मत सांग, मत
मतदान कुणाला होणार ते सांग.
राष्ट्रवादीला जाणार.
घ्या.
कुणाला मतदान करणार?
बाळासाहेब असल्यामुळे घाबरतंय पब्लिक.
नाही नाही,
बाळासाहेब मागवा तुम्ही पुढे गेले की राष्ट्रवादी
राष्ट्रवादी काँग्रेस.
त्या बघा आता राष्ट्रवादी म्हणतोय बाय, काय काय ते.
मानणार. मला विचारा बरं.
दोन्हीला होणार. प्रवीण गरुड. मग इथं कोणाला मतदान होईल?
मोदी.
मोदी.
मागचा इतिहासच आहे, मागचा
मोदी.
नाव सांगा.
इतिहास बाकी दोन इलेक्शनचा काय आहे ते.
अजून नाही सांगता येत.
पण आहे ना पत्ता.
होय, मागचा इतिहास बघायचा, मागचा इतिहास बघा.
नाव सांगा तुमचं. अजून नाही सांगता येत. यांनी खरं सांगितलं.